14 ऑगस्ट 1947, एक रक्ताळलेली पहाट. 14 ऑगस्ट 1947. दशकानुदशकं कठोर संघर्ष करून पाहिलेलं एक स्वप्न प्रत्यक्षात साकार होणार होतं. 15 ऑगस्टच्या पहाटे आपण स्वातंत्र्याच्या शिखरावर उभं राहणार होतो. पण त्या आधीची भयान रात्र त्या स्वप्नांच्या कॅनव्हासवर रक्ताचे मोठाले शिंतोडे उडवणारी आणि सारं चित्रच खराब आणि विद्रूप करून टाकणारी होती. विभाजनाचा निर्णय झाला. भारताच्या देहावर आणि मनावर कधी न विसरता येणारी खोल जखम झाली आहे. भारत आणि पाकिस्तान फक्त भूभागच नाही, तर माणसांची मन, संस्कृती, श्रद्धा, नाती, प्रेम सगळं सगळं विभागलं गेलंय. ज्या भूमीवर शतकानुशतकं हिंदू आणि मुसलमान शेजारी शेजारी राहत होते, एकमेकांच्या सणा उत्सवात सहभागी होत होते, त्या भूमीवर अचानक द्वेषाची काळी सावली पसरली. शरीरानं तीच असलेली माणसं अचानक मनानं बदलली. जणू त्यांना कोणीतरी द्वेषाचं विष पाजल्यासारखी सैरभैर झाली. कालपर्यंत जे जिवलग होते तेच जीव घ्यायला उठले. माणसांच्या शरीरात जणू राक्षसच संचारला. लोकांच्या हातात नांगराऐवजी तलवारी आल्या, मित्रांऐवजी शत्रू दिसू लागले आणि मानवतेवरचा विश्वास तुटू लागला. सीमा प्रदेशात भीती, क्रौर्य आणि द्वेषाचं तांडव सुरू झालं. पंजाबच्या गावागावात आणि बंगालच्या गल्ली गल्लीत लोकांच्या नजरेत फक्त एकच प्रश्न होता, उद्या आपण जिवंत असू का? लाखो लोकांनी आपली घरं, शेतं, दुकानं, देवळं, मशिदी सगळं मागे टाकून प्रवास सुरू केला. हा प्रवास स्वप्नांचा नव्हता, हा प्रवास जगण्याच्या संघर्षाचा होता. रेल्वे गाड्या भरभरून धावू लागल्या, पण त्या आशेनं भरलेल्या नव्हत्या. त्या गाड्यांमध्ये होता रक्ताचा वास आणि मृत्यूचा थंड श्वास. अनेक गाड्या आपल्या गंतव्याला पोचल्याही, पण त्यातले प्रवासी कायमचे शांत झाले होते. हिंसेची वावटळच नव्हे तर प्रचंड वादळच घोंगावत होतं. हिंसा इतकी भयानक होती की लोकांच्या पिढ्या त्या आठवणी विसरू शकणार नाहीत. मुलांना पालकांपासून वेगळं केलं गेलं, स्त्रियांवर अत्याचार झाले, गावोगावी आगीचं तांडव सुरू झालं. पेटवून दिलेली घरं आणि त्या ज्वाळांमध्ये संपलेलं आयुष्य असं भयानक चित्र दिसायला लागलं.
कुणीतरी मंदिराचा घंटानाद मागे ठेवून पळाला, कुणीतरी मशिदीचा अजान मागे सोडला, कोणी फक्त आईची साडी आठवण म्हणून घेऊन निघाला, तर कोणी वडिलांची पगडी छातीशी घट्ट धरून निघाला. दिल्लीचे दोन चेहरे दिसायला लागले. त्या रात्री दिल्लीच्या एका टोकाला आनंदाचा गजर होता. तिरंगा फडकवण्यासाठी उंच खांब सजवले जात होते. पंडित नेहरू आपलं ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे शीर्षक असलेलं भाषण तयार करत होते, जे त्यांना 14च्या मध्यरात्रीपासून 15च्या पहाटेपर्यंत संसदेत द्यायचं होतं. राजपथावर दिवे लावले जात होते. उत्सवाच्या तयारीला उधाण आलं होतं. पण दुसऱ्या टोकाला सीमेवर, गावांमध्ये, स्टेशनवर फक्त रडण्याचे आणि ओरडण्याचे, कण्हण्याचे आवाज होते. जिथे एकीकडे तिरंग्याची झळाळी होती, तिथेच दुसरीकडे रक्ताचा पाट वाहत होता. इतिहासाच्या मानगुटीवर एका जटिल प्रश्नाचं भूत कायमच बसलंय. आज 14 ऑगस्टची आठवण झाली की मनात एक प्रश्न उभा राहतो. आपण खरोखर स्वातंत्र्याची लढाई जिंकलो का, की आपण मानवतेची सर्वात मोठी हार पत्करली? हो, आपल्याला देश मिळाला, पण त्या देशाचा पाया घालण्यासाठी लाखो निष्पाप जीवांचा बळी गेला. इतिहासातील ही किंमत इतकी मोठी आहे की ती शब्दात मावणं केवळ अशक्य आहे. त्या लाखो आत्म्यांच्या हाका अजूनही वाऱ्यावर तरंगत आहेत. त्या रडण्याचा प्रतिध्वनी अजूनही सीमारेषांच्या मातीमध्ये घुमतो आहे. आणि आपण अजूनही त्या रक्ताळलेल्या पहाटेच्या भयाण सावल्यामधून चालत आहोत. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.